कळसही लावावा लागतो. तो ज्याला व्हायचा आहे त्याला सांगितलं तर तो होईल. दुसरे म्हणणार नाहीत की मला काय नाही सांगत, कारण कोणाला स्वतःला ते व्हायचं नाही आहे. आज आता कळस दिसायला लागलेले आहेत, तरी पण गाणं तेच आहे, असू आम्ही सुखाने पत्थर पायात. आणि पायातल्या पत्थराला कशाची आशा असते? त्याला काही नको असतं. मंदिर उभरवणे हेच आमचे शिर. राम मंदिर उभं राहिलेलं आहे. मंदिराची प्रक्रिया ध्वजारोहणानंतर पूर्ण झालेली आहे. राष्ट्र मंदिरही लवकरात लवकर अशाच पद्धतीने पूर्वीपेक्षाही अधिक भव्य, अधिक सुंदर हे उभं करायचा. सत्कार वगैरे कोणी करेल तर त्याला नाही म्हणता येतं. कृतज्ञता कोणी म्हटलं की भावनांचा अवमान करता येत नाही, म्हणून मी कृतज्ञता कृतज्ञतापूर्वक स्वीकारली आहे. परंतु हा सद्भाव हा आपल्यात असावा, सगळ्या समाजात असावा. सद्भावापोटी प्रासाद कशास येथ, प्रासाद कशास येथ भव्य मंदिरे, सद्भावांचीच भव्य दिव्य आगरे, असं आपल्या महाराष्ट्राचं वर्णन जुन्या महाराष्ट्र गीतात केलं होतं. आपला देशही असाच सद्भावांचा आगर बनून त्या संवत कार्यशक्तीच्या पोटी आपला देश सामर्थ्य संपन्न, वैभव संपन्न, सर्व समस्या निर्मूलन करून निष्कंटक झालेला असा बनवायचा. कशा करता? सगळ्या विश्वातले सगळे देश असे झाले पाहिजेत आणि ते योगदान करते झाले पाहिजेत. आज असं झाल्यावर प्रत्येकजण आपला प्रभाव जगावर गाजवायचा प्रयत्न करतो. तसं न करता सगळ्या जगाच्या जीवनात आपला सहयोग त्यांनी दिला पाहिजे. असं एक विश्व उभं करण्याकरता जसा भारत उभा राहायला पाहिजे तसा भारत उभा करणारा समाज हा लवकरात लवकर उभा राहावा, त्याकरता कृतज्ञता आपण व्यक्त केली, सन्मान करतो, आशीर्वाद द्या अशी प्रार्थना करतो आणि माझे चार शब्द.